जे दिलेत तुम्हाला ते सांगा. पहिला
तीन एक्स प्लस वीस,
तीन एक्स प्लस वीस, दुसरा
चार एक्स प्लस
तिसरा
तीन एक्स मायनस पाच,
आणि चौथा.
चार एक्स मायनस वीस.
ठीक आहे. आणि तुम्हाला विचारलेलं आहे की हे चार चौकोनाचे कोन आहेत, तर यातील सर्वात मोठा कोन व सर्वात लहान कोन यांच्या मापातील फरक किती? तर आता आपण पाहूयात, पहिले यांचं माप काढूया. पहिले एक ओळ महत्वाची आहे की चौकोनाच्या चार आंतरकोनाची बेरीज किती असते? किती अंश असते? तीनशे साठ अंश असते. आपण हे प्रस्तावनेमध्ये पाहिलेलं होतं. आता मी डायरेक्ट इथंच लिहितो बघा. या चौघांची मिळून बेरीज तीनशे साठ असेल. आता तीन एक्स चार एक्स तीन एक्स चार एक्स, तीन चार सात, तीन दहा चार चौदा एक्स प्लस किंवा मायनस काही येते. पहिले प्लस लिहून ठेवलाय, पण बघू जर चेंज करायचं तर चेंज करू. प्लस वीस प्लस पंधरा, वीस आणि पंधरा पस्तीस, मायनस पाच, पस्तीस मधून पाच वजा केले तीस, तीस मधून परत वीस वजा केले प्लस दहा. मग हे प्लस दहा इकडे घेऊन जा, मायनस होतील. काय होतील? मायनस होतील. चौदा एक्स बरोबर तीनशे साठ मायनस दहा, चौदा एक्स बरोबर तीनशे पन्नास. हा चौदा तिकडे घेऊन जा, एक्स बरोबर तीनशे पन्नास भागीला चौदा, एक्स बरोबर चौदा दुने अठ्ठावीस, किती उरले? सात, चौदा पंचे सत्तर, एक्स बरोबर किती मिळालं? पंचवीस. आता या प्रत्येकाचं माप काढू आपण. पहिला पंचवीस गुणिला तीन अधिक वीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि वीस किती झाले? पंच्याण्णव. दुसरा पंचवीस गुणिला चार अधिक पंधरा, एकशे पंधरा, पंचवीस चौक शंभर आणि पंधरा. तिसरा पंचवीस गुणिला तीन मायनस पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर मधून पाच गेले.
सत्तर.
आणि शेवटचा पंचवीस गुणिला चार मायनस वीस, म्हणजे पंचवीस चौक शंभर आणि वीस तर किती?
ऐंशी. किती? ऐंशी. तर आता आपल्याला काय विचारलंय? सर्वात मोठा कोन आणि सर्वात लहान कोन यांच्यातील फरक. तर सर्वात मोठा कोन दोन नंबरचा आहे एकशे पंधरा आणि सर्वात लहान कोन तीन नंबरचा आहे किती? म्हणून आपण इथं फरक काढूया. तर फरक बरोबर एकशे पंधरा अंश मायनस सत्तर अंश बरोबर उत्तर असेल पंचेचाळीस अंश. ठीक आहे, चला.